नाही, जेव्हा हा प्रकार झाला तर मी पहिला फोन बाळासाहेब थोरातांना केला, कारण आज बाळासाहेब थोरात या राहुल गांधीच्या एकदम कुटुंबातलं व्यक्ती म्हणून त्यांना ओळखला जातो. तर बाळासाहेबांनी ताबडतोब राहुल गांधींच्या कानावरती ही घटना सांगितली आणि Mama Pagare हे गेली 50 वर्षापासून निष्ठेने माझ्याबरोबर काम करीत आहेत. निस्वार्थपणे त्यांचं डोंबिवलीमध्ये चांगलं मोठं काम आहे, त्यांनी राष्ट्रीय पुरस्कार घेतला आहे आणि त्यांच्यावरती हा प्रसंग ओढावलेला आहे. तर राहुलजींनी लगेच सांगितलं का मला बोलायला द्या. राहुलजी मला बोलले, मामा डरो मत, पूरा कांग्रेस पार्टी आपके साथ में है, अन्याय खिलाफ आप लड़ते रहो, मैं तुम्हारे साथ है. एवढे राहुल गांधींनी मला आश्वासन दिलं आणि मला पक्की कल्पना, मला माझ्या मनाला पूर्ण शाश्वती आहे की जेव्हा राहुल गांधींचा मुंबईमध्ये दौरा होईल त्यावेळेस आठवणीने राहुलजी माझी आठवण करून मला याबद्दल विचारणा करतील, एवढं मी निश्चित सांगू शकतो.
मला एक फोन आला साधारण 4:30च्या दरम्यानमध्ये की मी सुरेश पाटील बोलतोय, परंतु माझ्या कॉलर टोनवर बघितलं तर त्याच्यावरती संदीप माळी म्हणून नाव आलं. मी पुन्हा त्याला विचारलं, अरे म्हटलं तू संदीप माळीचं नाव आलं तू सुरेश पाटील कसं काय सांगतो? नाही, संदीप पाटलाच्या नावाने आहे माझ्याकडं. म्हटलं ठीक आहे, काय काम आहे? तर म्हणे आपल्याला एक तुमच्या एरियामध्ये सोसायटी डेव्हलप करायची, त्या डेव्हलप करण्यामध्ये मामा तुम्ही आम्हाला मदत केली तर आपलं ते काम सक्सेस होईल, तेव्हा आम्हाला मदत करा. आता तुम्हाला वेळ आहे का भेटायला? म्हटलं नाही, मी कलेक्टर ऑफिसला होतो नेमका. म्हटलं आज तर नाही, पण उद्या 11 11:30 वाजता मी भेटेल, त्यावेळेस आपण बोलू. तर 10:45 त्याचा मला फोन आला का कुठे आहे? तर म्हटलं आता मी डोळ्या मोठा मुलगा आला आहे, म्हटलं तुम्हाला घेऊन डोळ्याच्या हॉस्पिटलमध्ये डोळे चेकअप करण्यासाठी जाणार आहे, तेव्हा ते आटपलं का मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो, बघू आपण काय कोणती सोसायटी काय कुठं मदत लागली तर मी करतो. मी आतमध्ये गेल्यानंतर मग त्याचा परत फोन आला, कुठे आहे? म्हटलं आता मी खाली हॉस्पिटलच्या खाली उतरलो आणि ते आमचे माजी अध्यक्ष आहे कुलीनभाई जैन त्यांच्या ऑफिसमध्ये बसलो होतो. तिथं मला बोलवल्यानंतर मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर नंदू परब भाजपचा जिल्हाध्यक्ष, संदीप माळी अशी 10-15 जण गाडीतून उतरले आणि गाडीतून उतरून लगेच मला सांगितलं की मोदीची पोस्ट मला दाखवली ती ही तुम्ही व्हायरल केली का? म्हटलं व्हायरल ती पोस्ट आलेली फक्त ते फॉरवर्ड मी केलेली आहे. म्हटलं तुझी लायकी आहे का? तुझ्या महार समाजाची लायकी आहे का तुझी मोदीच्या विरोधात बोलायची? म्हटलं हे बघ, तुम्ही इतक्या वेळेस म्हटलं पंडित नेहरू असतील, राजीव गांधी असतील, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, काँग्रेसच्या कोणत्या कोणत्या नेत्याबद्दल तुम्ही कशा कशा पोस्ट व्हायरल केल्या. म्हटलं या अशी आमची व्यक्ती स्वातंत्र्याला तुम्ही गजा घालून आमच्यावर दबाव आणता का? म्हटलं मी कदापि हटणार नाही. म्हटलं तुम्ही मला साडी नाही आणखी काय करा, मी माझ्या तत्वाशी ठाम आहे. तुम्हाला जर मला ही पोस्ट वाईट वाटत असेल तर तुम्ही माझ्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. ही ही भूमिका तुम्हाला कोणी घ्यायला सांगितली, हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? नाही नाही, आम्ही आता बघतोच म्हटलं. या माणसापासून माझ्या नाही माझ्या कुटुंबाच्या जीवाला सुद्धा, आणि हा जो संदीप माळी आहे याच्यावरती 22 गुन्हे दाखल आहेत, हा तडीपार माणूस आहे. आणि हा नंदू परब कोण? आज 65 बिल्डिंग झाले, या नंदू परबच्या किती बिल्डिंग डोंबिवलीमध्ये आहेत, याची सगळा इतिहास आम्हाला 50 वर्षाचा माहिती. ही काय यांची अवकात आहे? आज एवढं आयुष्य 50 वर्षाचं आयुष्य आम्ही डोंबिवलीमध्ये घातलं निष्कलंक, आणि एक सुद्धा पोलीस स्टेशनला आमच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल नाही म्हटलं. तर आज हा माझा अपमान नाही, त्यांनी जे मला जातीवाचक शिवीगाळ केली ना, हा सगळ्या बहुजन समाजाच्या आमचा जो समाज आहे त्या समाजाला त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जी अवहेलना केली आमची, त्याचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि त्यांनी मला गाठवायचं होतं, मला तर त्यांनी चॅलेंज करायला पाहिजे होतं का काँग्रेसच्या नेत्याला आम्ही साडी नेसवायला येतो म्हणून. मग मी माझे पदाधिकारी सगळ्याला बोलावलं असतो, पण तुमच्यात हिंमत नव्हती मला हे सगळ्यांना बोलवायची, कारण तुम्हाला माहिती आहे काँग्रेस जर पेटली डोंबिवली कल्याणमध्ये तर आपली काय अवस्था राहील हे चांगलं माहिती. तुम्ही कोणत्या धुंदीमध्ये आहेत तुम्हाला माहित नाही काँग्रेस काय कल्याण डोंबिवलीमध्ये. आज इथं तरुण तडफदार कार्यकर्ते इथं कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आमचे, अनेक पदाधिकारी आमचे आक्रमक आहे, पण आम्ही त्यांना दाबतोय. तर त्यांना फक्त मला एकट्यालाच गाठवायचं होतं आणि माझ्या मुलाला गाठवायचं होतं. तर या विरोधामध्ये आता DCP साहेबांशी आम्ही चर्चा करणार आहे. आज वास्तविक पाहता बाळासाहेब थोरात असतील, विलासराव देशमुख असतील, सगळे वरिष्ठ नेते गोविंदराव आदिक असतील, राष्ट्रीय पुरस्कार घेतलाय मी, लोकसभेच्या माजी सभापती मीरा कुमार यांच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार घेतला. असे किती संकट आले तर मी डगमगणारा कार्यकर्ता नाही. तो काँग्रेससाठी जीव गेला तरी मागं हटणार नाही, पण यांची वाट लावणारच. हे गुन्हेगाराला आम्ही धडा शिकवणारच.